पुण्यातील दौंडच्या yavatमध्ये तणावपूर्ण शांतता सध्या बघायला मिळते. दोन गटातील कालच्या राड्यानंतर आज ही तणावपूर्ण शांतता आहे. पोलिसांचा मोठा फौजफाटा yavatमध्ये तैनात आहे. राडा करणाऱ्या काही जणांची पोलिसांनी धरपकड सुद्धा केली. यामध्ये काही जण फरार आहेत आणि पोलिसांकडून फरार तरुणांचा शोध सुरू आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी तुषार झारेकर सध्या आपल्यासोबत आहेत. तुषार, खरं तर आपण बघू शकतोय काल हा राडा झालेला होता. सध्या मिळालेल्या माहितीनुसार तणावपूर्ण शांतता बघायला मिळते. काय सध्या तिथली परिस्थिती?
नक्कीच एकंदरीत जर आपण पाहिलं तर मी सध्या yavat या ठिकाणी आहे. doundh तालुक्यातील सर्वात मोठं गाव म्हणून खरं तर या yavatकडं पाहिलं जातं. या yavatच्या जे ग्रामदैवत आहे काळभैरवनाथ मंदिर, या मंदिराच्या बाहेर मी सध्या आहेत आणि ह्याच चौकात जर खरं तर आपण पाहिलं तर हाच महत्त्वाचा चौक आहे आणि याच ठिकाणी सत्तावीस तारखेला सभा झाली होती, त्या एकतीस तारखेला सभा झाली होती आणि त्यानंतर या संपूर्ण जी घडामोड आहे ती yavatमध्ये आपणास पाहायला मिळाली. तणावपूर्ण शांतता खरं तर संपूर्ण yavat या गावामध्ये पाहायला मिळतीये. सुमारे सव्वीस ते सत्तावीस हजार लोकसंख्येचं असणारं हे जे गाव आहे, या गावामध्ये अचानक ही संपूर्ण जी घटना आहे ती उफाळून आल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं. गेल्या कित्येक वर्षांपासून हिंदू आणि मुस्लिम असे दोन्ही समाजातील लोक या ठिकाणी गुण्या गोविंदाने राहत होते. मात्र काल अचानक ही जी दंगल आहे ती उसळल्याने येथील जे शांतता आहे ती भंग होताना एकंदरीत पाहायला मिळाली. ह्या संपूर्ण परिसरात जर आपण पाहिलं तर अजूनही दुकानांच्या बाहेर जे दगड आहेत, त्यानंतर दुकानं फोडलेली आहेत ती आताही दिसून येतात. आहे. मोठ्या संख्येने या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त दिसून येतोय. तर गावागावामध्ये सर्वत्र शांतता दिसतीये. तीन तारखेपर्यंत म्हणजे ह्या संपूर्ण प्रकरणाची जर आपण पाहिलं तर पोलिसांनी खबरदारी घेताना पोलीस पाहायला मिळतात. या संपूर्ण ठिकाणी पोलीस तगडा असता बंदोबस्त ठेवून याची संपूर्ण सखोल अशी चौकशी करताना पाहायला मिळतात. तर आत्ताच मिळालेली पोलिसांकडनं मिळालेल्या माहितीनुसार जर आपण पाहिलं तर शेकडो कार्यकर्त्यांना खरं तर पोलिसांनी आता ताब्यात घेतल्याचं पाहायला मिळतंय. तर अनेक कार्यकर्ते आहेत ते खरं तर या गावातून फरार झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक जण खरं तर आपली धरपकड होऊ शकते या भीतीने गाव सोडून बाहेर गेलेलं गेल्याचंही खरं तर येथील जे स्थानिक आहेत ते सांगताना पाहायला मिळतात. ते रात्री उशिरा पोलिसांची जी पथकं आहेत ती गावातील वेगवेगळ्या भागामध्ये फिरत होती. ज्या मुलांवरती, ज्या तरुणांवरती पोलिसांना संशय आहेत अशा तरुणांची जी धरपकड आहे ती खरं तर गावामध्ये केली गेली असंही येथील जे स्थानिक आहेत ते सांगतात आहेत. त्याला दुजोरा एकंदरीत पोलीसही देताना पाहायला मिळतात. त्यामुळे हे जे संशयित आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्याची जी भूमिका आहे ती आता सुरू झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि yavat हे जे गाव आहे ते आता पूर्णपणे शांत असल्याचं पाहायला मिळतंय. तणावपूर्ण शांतता या संपूर्ण yavat गावात दिसून येते.
नक्कीच नक्कीच तुषार, काल या ठिकाणी राडा घडलेला होता. सध्या तिथली परिस्थिती काय होती ती आपण बघत होतो. तुषार, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.